जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात दशसूत्री हा उपक्रम शालेय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येत आहे. या प्रयोगाचे चांगले परिणाम दिसू लागले आहेत. दुर्गम खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांमध्ये विविध कौशल्य वाढीस लागताना दिसून येत आहे. याचा प्रत्यय खुद्द जिल्हाधिकाऱ्यांनाच आलाय. भेटीदरम्यान काय घडले बघूयात. जंगलतांडा या सोयगाव तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी सोयगाव तालुक्याच्या भेटीवर असताना अचानक जंगलतांडा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला भेट दिली. उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण, तहसीलदार मनीषा मेने, गट विकास अधिकारी DS Ahire, गट शिक्षण अधिकारी रंगनाथ आढाव, केंद्रप्रमुख फिरोज तडवी तसेच मुख्याध्यापक रामदास पुसे यांची यावेळी उपस्थिती होती. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी शाळेतील दशसूत्री अंमलबजावणीबाबत माहिती घेतली. पडताळणी करण्यासाठी जिल्हाधिकारी स्वामी हे इयत्ता दुसरीच्या वर्गात गेले होते. तेथे त्यांनी गणिताचा तास घेतला. काही गणिते विद्यार्थ्यांना सोडवण्यास दिली. त्यावर अनेक प्रश्नही विद्यार्थ्यांना विचारण्यात आले. यावेळी चिमुकल्या मुलांनी त्यांना उत्तरे दिली. विद्यार्थ्यांचे गणित कौशल्य वाढल्याचं त्यांना दिसून आलंय. त्यासाठी शिक्षणाच्या अभिनव पद्धतीचा अवलंब शाळेत करण्यात येतो असं मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी सांगितलंय. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या प्रगतीबाबत समाधान व्यक्त केले. शिक्षक आणि मुख्याध्यापकांचंही कौतुक यावेळी करण्यात आलंय. शाळेत विज्ञान प्रयोगशाळा, संगणक कक्ष, शालेय परिसरातील भौतिक सुविधा यासारख्या उपक्रमांचेही जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी कौतुक केले.